आपण सांगितलं की लाडकी बहीण वगैरे सगळे विषय आपले याच्यात आले त्यांनाही पैसे आपल्याला द्यायचे आहेत असं आपण सांगितलेलं आहे एक हजार चारशे कोटी रुपये आपण या पुरवणी मागण्यामध्ये टाकलेले आहे आपण सांगताय की आम्हाला लाडक्या बहिणीनं जिंकवलं खरं तर लाडक्या बहिणीचं मत आपण समजूनच घेतलं नाही मी ताई तुम्हाला बोलणार होता दादाच राहिले असतं तुम्ही त्यांनाच ता बरोबर सांगितलं असतं दोन्ही माझ्या ताईंना नाही सांगितलं जेव्हा आम्ही लोकांमध्ये गेलो निवडणुकीत लोक म्हणाले आमच्या लाडक्या बहिणी म्हणाल्यात की आमच्या आम्हाला दीड हजार रुपये दिलेत पण अशी महागाई वाढवली आणि तेही सणासुदीमध्ये वाढवली पाच हजार रुपये आमच्या खिशातून यांनी काढून घेतलेत हे बैमान भाऊ आहेत असं आमच्या लाडक्या बहिणी सांगाय हे राज्यपालाच्या अभिभाषणावर तुम्ही कसे निवडून आलेत वगैरे त्याच्यावरच वेगळं भाषण करणार पण आज मी तुम्हाला सांगतो की हे जे काही तुम्ही आपल्या याच्यातच गवगवत आहात आम्ही बहिणीमुळे आम्ही लडक्या बहिणीमुळे निवडून आलेलं तसं नाही आहे त्याचं मी वेगळं सांगतो तुम्ही गडबड करू नका आता अध्यक्ष महाराज खर तर राज्याला आर्थिक खैद किती घालणार हे लोक याही प्रश्नाचं उत्तर या सरकारने या ठिकाणी दिलं पाहिजे पैसे कुठं खर्च केले जातात कर्ज घेतलेले पैसे बरोबर वापरले जातात की नाही जात त्याच्यापासून रिटर्न येतं की नाही किंवा विशिष्ट व्यवस्थेला हे सगळे पैसे देण्याचं काम चाललेलं आहे का याचही उत्तर या ठिकाणी माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला आपल्याला द्यावं लागणार आहे सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना मोफत विद्युत देऊ आणि चोवीस तास विद्युत देऊ अध्यक्ष महाराज आज राज्यामध्ये बिल तर आली नाहीत त्याच्यामुळे आता मोफतच आहे असा अंदाज लावू आले तर मग आपण विचारू पण अध्यक्ष मला चोवीस तास शेतकऱ्यांना लाईन कुठे मिळते आहे आपण सांगितलं दिवसाची तरी लाईन देऊ अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण दिवसाची लाईन देतच नाही त्याच्यामुळे आपण दिलेला शब्द पाळावा आणि शेतकऱ्याला मिनिमम नाही चोवीस तास तरी सोळा तास तरी विद्युत आपण दिली पाहिजे मागणी मी या प्रश्न असा आहे की विद्युत रेट तुम्ही जे वाढवलेले आहेत ते आपण कशा कमी कराल त्या पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे आपण आता स्मार्ट मीटर लावायला निघाला तुम्ही सांगितलं होता की आम्ही लावणार नाही पण आता ते मोहीम चालू झाली आणि या स्मार्ट मीटरच्या नावानं ना। तुम्ही ज्या पद्धतीनं सामान्य लोकांना एकीकडे रॉकेलचं तेल तुम्ही बंद केलं तुम्ही गॅस सिलेंडर आम्ही दिला म्हणाले गॅस सिलेंडर दिला म्हणून आता तुमचं रॉकेलच तेल बंद केलं त्याला माती तेल घासलेट काय वेगळे वेगळे नाव आपल्या महाराष्ट्रात घेतो आणि त्याच्या माध्यमातून उद्या या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून त्याला खरं की चार्जिंग करावं लागणार आहे मोबाईल सारखं हातावर कमवणारे खाणारे जे लोक आहेत वेळेवर ते समजा लाईट बिल भरू शकले नाहीत आणि त्या आले दिवसभर काम करून संध्याकाळी जेवायला बसले ते अंधारातच जेवतील काय तेल पण टाकलं ते दिवा होता तोही गाव घरातला हे स्मार्ट मीटर जे आहेत हे कोणासाठी लावले जातात महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की घरगुती विद्युत बिलाच्या बाबतच जे काही वसुलीचा जो प्रकार आहे प्रमाण आहे ते आपल्याला नाईन्टी नाईन टक्के आपली वसुली होते लोक टकीत ठेवत नाही युपी बिहार मध्ये हे सगळे प्रकार नसतात त्यांच्यासाठी असू शकते पण महाराष्ट्राच्या जनतेसाठी हा स्मार्ट मीटर या कुठल्या उद्योगपतीचा तो स्मार्ट मीटर आहे कोणा उद्योगपत्यांना फायदा देण्यासाठी आपण हा धंदा चालवलेला आहे आणि गरीबाच्या घरात अंधार करून मध्यमवर्गाच्या घरात अंधार करून या सरकारला काय भेटणार आहे याच उत्तर या निमित्तानं पाहिजे आणि स्मार्ट मीटर हे बंद केलं पाहिजे घरगुती लाईट साठी ही मागणी या निमित्तानं मी या ठिकाणी करतोय अध्यक्ष महाराज ऊर्जा विभागावर खूप सारं बोलता येईल आपण पाहिलं की शेतकऱ्यांना आपण सांगितलं की चोवीस तास आम्ही विद्युत देऊ आज आपण पाहतोय की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये बोर असतील धिरी असतील तयार आहेत पण त्याला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही आपण सौर ऊर्जेनं आम्ही त्यांना कनेक्शन देणार आहोत चोवीस तास चालणार आहे आता त्या सौरउर्जेच्याही अनेक प्रकार आपण पाहतोय ज्या कंपन्या तुमच्या लावलेल्या आहेत त्या कंपन्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात तुमच्या विभागाचा त्याच्यावर कुठलाही कंट्रोल नसतो त्याचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही लोक आणि तो त्या शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातो आणि त्या शेतकऱ्याला फिरव वन वन फिरावं लागतं इलेक्ट्रिक विभागाच्या ऑफिस मध्ये गेला तर इलेक्ट्रिक ऑफिस म्हणतो की आम्हाला आमच्याकडे हे विभाग नाही आमचा काही संबंध नाही अशा पद्धतीचा या सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची लूट या महाराष्ट्रामध्ये होतानी आपण पाहतोय अनुभवी ऊर्जा मंत्री नाही मागचे आता अजून खातं मिळालंय त्यामुळे आता तुम्ही ऊर्जा मंत्री झाले चंद्रशेखरजी आता प्रदेश अध्यक्ष म्हणायचं तर <laughs> मला असं वाटतं की मी मग सांगत होतो की विद्युतचे रेट घरगुती असेल आता शेतकऱ्यांचे विद्युत बिल के माफ केलेलं आहे तो बिल येणार नाही असं आम्ही समजतो पण मी तुम्हाला सांगत होतो की चोवीस तास शेतकऱ्यांना आम्ही विद्युत देऊ असं तुम्ही म्हणाला होता पण हे विद्युत मिळतच नाही तुम्ही सौर उर्जाचा खेळ सांगितला शेतकऱ्यांनी पैसे भरले पण तुमचा तो सौर ऊर्जेची कंपनी तुम्ही लोक डिसेट करता ते गायब होत आणि तुमचा ऊर्जा विभाग म्हणतो की आम्हाला काही संबंध नाही त्याला तिकडे लावून दिलं दुसऱ्या दिवशी बंद झाली की त्या इंजिनियरला पाणी आणि आणि म्हणून तुम्ही आता गोष्ट अजून लक्षात घेतली पाहिजे मी शेतकरी आहे मी शेती आजही करतो मी आपल्याला माहितीसाठी सांगतो की पाणी जे असतात बोरला काही ठिकाणी दीड इंचीच पाणी लागते काही ठिकाणी अडीच इंचीच पाणी लागते कट एक इंचीच पाणी लागते शेतकरी असं करून जॉईंट करून ते पाणी एकत्रित करतो आणि मग तो आपल्या शेताला पाणी देतो मला आपल्याला एक विनंती राहणार आहे की हे विद्युत कनेक्शन शिवाय होणार नाही त्याच्या शेतीच ओलीत व्हायचं असेल तर त्याला विद्युत कनेक्शनची व्यवस्था आपल्याला करून द्यावी लागेल तर सगळे तुमच्या साईट बंद झालेले आहेत ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी विद्युत कनेक्शनचा अर्ज करायला आता कुठेही संधी आपण ठेवलेली नाही त्यामुळे आपल्याला माझी विनंती राहणार आहे की आपण हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्यासाठी स्पेशल योजना आपण चालू आता विद्युत कनेक्शनचं तुम्ही बंद करून टाकलेलं आहे शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही आता कनेक्शन देणारच नाही इलेक्ट्रिकच हे आपल्याला चालू ठेवावं लागणार आहे आणि असं हात वर्त करून चालता येणार नाही आपल्याला शेतकऱ्यांना ताकद द्यावी लागेल ला आज शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं काही मूळ कारण असतील ते मूळ कारणामध्ये शेतीतला मिळणार विद्युत जे आहे ते पूर्ण काय मिळत नाही शेतकऱ्यांचं पीक त्याच्यामध्ये संपते आणि मग शेतकऱ्याच्या खिशातला सगळा पैसा घरातला पैसा त्याच्यामध्ये जातो आणि मग त्याला आत्महत्या करावं लागतं त्याच्यातली एक कारण ही पण आहे कारण अनेक आहेत तो कर्ज कर्ज हा त्याचं मूळ कारणच आहे आणि शेतीमधलं नापिकी हा त्याचं मूळ कारण आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे आत्महत्या आपल्याला शेतकऱ्याला थांबवायची असतील तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपांना आपण विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबत सौर ऊर्जा हा भाग वेगळा विद्युत कनेक्शन देण्याच्या बाबतचा निर्णय आपण घेतला पाहिजे या निमित्तानं मी आपल्याला सांगतोय घरकुल आपले जे तयार होतात त्या गरीबाला पण आम्ही साधी रेती देऊ शकत नाही चाळीस पन्नास हजाराची रेती होते एकशे सत्तेचाळीस एकशे चाळीस एक लाख चाळीस हजार रुपये आपण घरकुला देतो आणि त्याच्यातले पन्नास हजार रुपयाची रेतीच घ्यावं लागतं ला सिमेंट लोखंड हे सगळ्या महागच असतात त्याच्यामुळे त्याला कर्ज घेऊनच घरकुल पूर्ण करावं लागतं आणि म्हणून या खनिकरणाच्या माध्यमातून जो सगळ्यात मोठं पाप आज इथं आहे त्याच्यातलं सगळ्यात मोठं पाप आहे हे रेतीचं पाप आहे त्याच्या उपाययोजना सरकारच्या माध्यमातून केल्या पाहिजे आज शेतकऱ्यांचं आपण पाहिलं असेल की संत्रा असेल धान असेल कापूस असेल सोयाबीन असेल विदर्भातलं हे प्रमुख पीक आहे आज आपण पाहिलं की आपणच घोषणा केलेल्या होत्या की आम्ही सोयाबीनला पाहू दू कापसाला एवढा पाहू दू धान उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही त्याचं केंद्र आम्ही तातडीने उघडू दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले धान हा दिवाळीच्या पहिले सोयाबीन पण निघतो आपण सगळे दिवाळीच्या नंतर केंद्र उघडले धान खरेदी झाली अजूनपर्यंत धान उत्पादकाचे पैसेच आपण दिले नाही सोयाबीनचाही तोच हाल आहे परवा कोणीतरी म्हणत होते तिकडचे सामोरचे सदस्य की खरेदी आहे चालेल खरेदी झाली पण पैसे का नाही दिलेत का भावाने पैसे देणार आहात सांगितलं होतं की आम्ही सात हजार रुपये खरेदी करू तर या पद्धतीनं धान उत्पादक शेतकऱ्याला एक हजार रुपये बोनस देऊ तर ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी झाल्या पाहिजेत आणि शेतकऱ्यांना दिलासा देऊन गेला पाहिजेत आपण दुग्ध विकासासाठी मी आपल्याला एक योजना सांगितली पाहिजे मी जसं दीड हजार रुपये आपण लाडक्या बहिणीला देण्याचा आता एकवीसशे रुपये आपण देणार आहात पण त्याच्यामध्ये एकवीसशे रुपये अहो पंकजा दाई तुमच्यासाठी विषय आहे लडकी बहीण आमचा विषय असा आहे की आपण एकवीसशे रुपये देणार आहात पण त्याला आता तुम्ही काटणी करू नका सरसकट द्या तुम्ही चालू केलं आता की याच्याकडे मोटरसायकल पो, आहे तिला देणार नाही त्याच्याकडे सिलेंडर आहे त्याला देणार नाही असं जे काही आता तुम्ही छाटणी केलेली आहे ती करू नका कृपया करू नका हे सरसकट आपण देण्याची घोषणा केली होती त्याप्रमाणे एकवीसशे रुपये आपण दिलेच पाहिजे दुसरं मी पशुसंवर्धनामध्ये सांगेल कि खर तर आमच्या ग्रामीण भागामध्ये दुग्ध व्यवसायामध्ये माणसापेक्षा महिलांचा पुढाकार जास्त असतो एक योजना दादा चालू केली पाहिजे दहा पंधरा लिटरची गाय किंवा म्हैस आपण शेतमजूर असो कि शेतकरी असो छोटावाला मध्यम शेतकरी असो त्याला देण्याचा एक निर्णय करा रोज हजार रुपये त्याच्या घरी आले पाहिजेत अशी व्यवस्था करा ना कारण की तुमच्या एक एकवीसशे रुपयाची वाढ पाहण्यापेक्षा या योजनेचं स्वरूप थोडं बदलवा ग्रामीण भागासाठी आणि या भागातल्या लोकांसाठी समजा हे दिलं तर आता आपण पाहतो की शेती मरते आहे गोधन संपत चाललेला आहे तुम्ही जो कायदा केला तुम्ही एक गोमातेला आपण ज्याच्याकडे गायी आहेत त्यांना आम्ही देण्याचा निर्णय केला सरकारने केला एकनाथ शिंदे साहेबांनी केला तो घोषणा त्यावेळेस ते मुख्यमंत्री होते पण मला वाटलं की शेतकऱ्यांना मिळणार तुम्ही शेतकऱ्याला दिलं हो नाही तुम्ही जे काही त्याच्याकडे त्या आपल्या याच्याकडे जातात कत्तलखान्याकडे आणि त्या जमा केल्या जातात जा जा त्या ज्या काही संस्था आहेत आपल्या गोशाळा त्या गोशाळेच्या लोकांना आपण पन्नास रुपये देतात असं मला कळलं शेतकऱ्याला देत नाही माझ्याकडे पण गाई आम्हाला नाही मिळाली पन्नास रुपये म्हणून मला माहिती आहे मी आपल्याला प्रश्न विचारतो की आपण गोरक्षणाची गोष्ट करतो गोमातेला आपण आता राजमातेचा दर्जा दिलेला आहे शेतकऱ्याच्या घरी असलेल्या गाईला का पन्नास रुपये देत नाही आपण का देत नाही गोशाळेच्याच लोकांना का देता त्यांनी गोरक्षण अगर करायचं असेल या सरकारला प्रामाणिकता असेल गोमातेचं रक्षण करायचं मग या शेतकऱ्यांच्या घरी असलेल्या गायीना सुद्धा आपण पन्नास रुपये रोज दिले पाहिजेत तुमचं सांगायचं वेगळं सा आणि खायचं वेगळं दा, दाखवायचं जात वेगळे असं नको ठेवा आखरी शेतकरी म्हणून शेतकऱ्यांच्या घरी गोदन वाचलं पाहिजे कारण की आता शेतकऱ्यांच्या शेतामध शेतामध्ये जे सेन जायला पाहिजे ते आता संपायला लागलं त्याच्यामुळे शेतीतला पोत संपायला चालला शेती मरायला चालली रासायनिक खात्यामुळे शेत संपायला चाललेलं आहे आणि आमची गाळी मातीच संपली तीच मरम पावली तर मग महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य आपल्याला म्हणण्याचा अधिकार पण राहणार नाही आणि म्हणून माझी आपल्याला एक विनंती आहे की दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून प्रत्येक भूमिहीन असेल शेतमजूर असेल त्यालाही एक गाय किंवा मज देण्याचं दहा पंधरा लिटरचं आणि मध्यम शेतकरी लहान शेतकरी याला पण गाई मशी देण्याचा एक निर्णय आपल्या सरकारने करावा आणि खरंच त्यावेळेस गोमातेसाठी आपलं सरकार फार चांगलं काम करते आहे असं राज्याच नाही तर देशातली जनता आपल्याला मानेल असा माझा विश्वास आहे